आहे ना, इथं आलेलं आलेलं नाही, पत्र आलेलं नाही. मी नार्कोटिकची समिती करायला सांगितली, त्यांनी त्याच्यावरती काहीच कारवाई करत नाही. आलं का लक्षामध्ये? आणि आता आपण मागणी केल्यानंतर आता
ताई हे पालघरचे जे भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मित्रांच्या मदतीने त्याने प्रेयसीला मारण्याचा प्रयत्न केला. रुपाली चाकणकर यांनी ते ट्विट बदललंय, भाजप हा उल्लेख काढून टाकलाय. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतो, अत्यंत गंभीर असा प्रयत्न आहे मॅडम.
काल एका मुलीवर वार करण्यात आले एका मुलाकडून, ते व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्याच्यानंतर त्यांनी असं ट्विट केलेलं होतं.
नाही, मला ह्या प्रकरणातली काहीच माहीत नाहीये, त्यामुळे मी बोलणं उचित.
राज्यात इतर ठिकाणी कोट्यावधी कोट्यावधी रुपयेचा ड्रग सापडलेला आहे. यासाठी सेपरेट यंत्रणा देखील आहे. जे नार्कोटिक्स आहे त्यांनी एका मोठ्या अभिनेत्याच्या मुलावर कारवाई केली. या सगळ्या प्रकरणाची आपण उद्या सभेमध्ये हे करणार आहे, मागणी करणार आहे का? याच्यासाठी स्वतंत्र जे यंत्रणा आहे त्यांच्याकडे तपास द्यायला.
आपण बघितलं असेल की आदरणीय गृहमंत्री यांनी परवा एका ड्रग्ज विषयाच्या प्रश्नावरती उत्तर देत असताना खास त्यांनी अँटी नार्कोटिक्स एक सेल स्थापन केलेला आहे Maharashtra मध्ये. व्यसनमुक्ती केंद्र ते काही ठिकाणी Maharashtra मध्ये स्थापन करू इच्छित आहेत. म्हणजे डी ॲडिक्शन जे आहे त्याही विषयाला Maharashtra च्या सरकारने, कारण अनेक तरुण आज ॲडिक्ट आहेत, अनेक कुटुंब आज उद्ध्वस्त झाली, त्याचं डी ॲडिक्शनच्याही बाबतीमध्ये सरकार काम करत आहे. आणि ऑलरेडी पन्नास हजार कोटीचे ड्रग्ज हे काही उगाच सापडले नाहीये, त्याच्यावरती सरकारने सर्व स्तरावरच्या यंत्रणा ह्या उभ्या केलेल्या आहे. त्याच्यावरती गृह खातं जे आहे हे सक्षमरित्या काम करत आहे. माझा प्रश्न आहे की जे आज गृह खातं काम करत आहे ते मागच्या तीन वर्षामध्ये का केलं नाही? उबाठा सेनेला ड्रग्ज विषयावरती बोलण्याचा काही अधिकार नाही. ललित पाटील हा त्यांच्याच पक्षाचा होता आणि म्हणून तीन वर्ष तुम्ही मुख्यमंत्री असताना हा विषय दाबून ठेवले का, हा माझा त्यांना सवाल आहे. ड्रग्सच्या बाबतीमध्ये आरोप करणारी ही उबाठा सेनाच होती. उबाठा सेनेच्या नेत्यांनी आरोप केले. मी म्हणते की जर कोणी त्याच्यामध्ये खराच दोषी असेल, त्यांच्याकडे मंत्र्यांच्या त्यांनी काही नावं घेतली, हो तुम्ही पुरावे असतील तर पुरावे द्या ना. आमदारांची तुम्ही नावं घेताल, आमदारांचं जर कुठं कनेक्शन असेल तर त्याचे पुरावे द्या, सरकार निश्चित कारवाई करेल. जो कोणी दोषी असेल त्याला हे सरकार पाठीशी घालणार नाही. आणि आमची मागणी आहे की ह्या विषयामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला सरकारने पाठीशी घालू नये. त्यामुळे उद्धव ठाकरे सेना का आरोप करतीये, त्यांचं सरकार केलं, त्यांची, त्यांचा पक्ष फुटला आणि ह्या नाराजीच्या पोटी ते नाराज होऊन आज आपण बघत आहोत की ते डिप्रेशनमध्ये गेलेले आहे. एकेकाळची बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि आजची शिवसेना, आपण उबाठा सेना जर बघितली त्याच्यातला जमीन आसमानाचा फरक जनतेच्या पुढे गेलेला आहे आणि त्याच्यातून हे आमच्यावरती खोटे आरोप करण्याचं काम उबाठा सेनेच्या माध्यमातून चालू आहे. परंतु आम्हाला विधिमंडळातून जनतेने आम्हाला निवडून पाठवलेलं आहे आणि आम्हाला अधिकार दिलेल्या आयुधं जी आहेत विधिमंडळाची, त्या आयुधांचा वापर करून आम्ही निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्यावरती कारवाई करायला सांगू.
प्रस्ताव आणला जाईल. सुषमा अंधारे असं म्हणतात की माझ्यावर हक्कभंग प्रस्ताव आणणे म्हणजे ललित पाटील प्रकरणावर आवाज उठवू नका असं एक प्रकारचा दावा ते करतायत आणि ते असं म्हणतायत की जर पत्रात उल्लेखच असा तुमचा उल्लेख केलेला नाहीये तर देवयानी फरांदे स्वतःहून का ओढवून घेत आहेत?
आम उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक पत्रकार परिषद मध्यंतरी घेतली होती. काल देखील मी म्हटलं की त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माझा उल्लेख केला नाही, परंतु त्यांना आलेल्या एका निनावी पत्रामध्ये ज्याचं माझं नाव होतं ते पत्र त्यांनी सर्व पत्रकारांना दिलं. ते पत्र नाशिक शहरामध्ये देखील पोचलं, काही पत्रकारांनी माझ्यापर्यंत पोचवलं आणि आपल्या त्यांच्या नावाने आलेलं पत्र हे माझ्यापर्यंत पोचलं, पत्रकारांपर्यंत पोचलं. जर तुमच्या कोणाच्या ना जर सुषमा अंधारेंच्या नावाने आलेलं पत्र जर मार्केटमध्ये बाहेर येतं, ह्याचा अर्थ सुषमा अंधारेंनी ते पत्र जे आहे माझं नाव न घेता सर्वांना दिलं, हा गुन्हा आहे. जर आम्ही तुम्हाला वाटत असेल आम्ही कुठं सहभागी होतो, आरोपी होतो, पुरावे द्या. मी तर त्याच दिवशी गृहमंत्र्यांना पत्र दिलं की सदर प्रकरणाची पूर्णतः चौकशी करावी. आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या दीड वर्षांपासून नाशिकला ड्रग मुक्त करण्यासाठी मी कणखर पद्धतीने लढा न घाबरता देत आहे. आता जे पकडले गेलेले आरोपी आहे त्यांचे नावानिशी नंबरनिशी मी गृहमंत्र्यांना दिलेले होते, त्याच्यावरती गृहमंत्र्यांनी तातडीने कारवाई केली आणि Maharashtra च्या सरकारने पन्नास हजार कोटी रुपयाचा ड्रग्ज जे आहेत हे पकडले. Maharashtra च्या इतिहासातली ही सर्वात मोठी घटना आहे. मी गृहमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करेल की आम्ही त्यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी अतिशय सक्षमरित्या, कणखररित्या प्रशासनाला कामाला लावून एवढी मोठी कारवाई केली. सुषमाताई अंधारे ह्या सातत्याने कुठलाही पुरावा नसताना विरोधी पक्षावरती आरोप करायचे असतील तर तुम्ही पुरावे द्या आणि मग खुशाल आरोप आमच्यावरती करा, परंतु कुठलाही पुरावा नसताना कोणीतरी आमचे राजकीय विरोधक तुम्हाला पत्र पाठवतील, ते पत्र तुम्ही मीडियाला द्याल, ते मीडियम आमच्या मतदारसंघामध्ये फिरवाल, आमची बदनामी करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर निश्चित स्वरूपामध्ये मी उद्या त्यांच्यावरती हक्कभंग आणणार आहे. माननीय अध्यक्ष महोदयांना हा हक्कभंग मी सादर करणार आहे. आणि सुषमाताई अंधारेंनी माझी विनंती आहे, ती त्या उबाठा सेनेच्या नेत्या असतील, परंतु त्यांनी माहितीच्या माहितीच्या माहिती घेतल्यानंतर पूर्णतः त्यांनी बोलायला पाहिजे. विरोधाला विरोध म्हणून, राजकारणाला राजकारण म्हणून त्यांनी काम करता कामा नये. आत्तापर्यंत करीत असलेले सगळे आरोप हे त्यांचे खोटे आहे. आणि ललित पाटील हा उबाठा सेनेचा पदाधिकारी होता. हे प्रकरण सगळं मी उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला आहे नाशिक जिल्ह्यामधनं. आपण बघितलं असेल की मी त्या विषयाच्या विरोधात सातत्याने बोलतीये आणि हे ड्रग प्रकरण मी उघडकीस आणलं म्हणून तर माझ्यावरती आरोप केला जात नाही ना, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि त्यामुळे सुषमाताई, आम्ही बोलल्यानंतर, प्रकरण उघडकीस आल्यानंतर तुम्ही बोलताय. हे प्रकरण मुळात उघडकीस मी आणलं, तोपर्यंत दीड वर्ष पाच तुमच्याकडे सत्ता होती, तीन वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते, तुम्ही कधीही ड्रग्सच्या विरोधामध्ये एकही कारवाई केलेली नाहीये. एक कारवाई उद्धव ठाकरे सरकारच्या कालावधीमध्ये ड्रग्जवरती झाली नाही, परंतु फडणवीस सरकारने आत्ता पन्नास हजार कोटी रुपयाचे ड्रग्ज पकडलेले आहेत. त्यामुळे तुमचे मुख्यमंत्री घरात बसून काम करत होते, आमचे एकनाथ शिंदे आणि आमचे देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे रस्त्यावरती उतरून तरुणांसाठी काम करतायत, हे आज इथं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मी मनापासून गृहमंत्र्यांचं ह्या विषयाच्या बाबतीमध्ये अभिनंदन करेल की राज्याच्या इतिहासातली सर्वात मोठी कारवाई कोणी केली तर उद्या लोकांना देवेंद्र फडणवीस हेच नाव पुढे घ्यायला लागणार आहे. यांच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आज आपण बघत आहोत की गेल्या तीन महिन्यांपासून जवळपास साठ रुपये किलोने चणा डाळ, त्याचबरोबर पंचवीस रुपये किलोने कांदा आणि सत्तावीस पॉईंट पन्नास रुपये किलोने आटा गव्हाचा हा सर्वसामान्य जनतेच्या समोर दिला जातोय. आणि ह्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचं वितरण पूर्ण देशभरामध्ये सर्व ठिकाणी होत आहे. ही चणा डाळ मागच्या महिन्यामध्ये देखील नाशिक जिल्ह्यामध्ये आली होती, त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केलं आणि जनतेने त्याला खूप चांगला प्रतिसाद देखील दिलेला होता. आणि आता परत ही चणा डाळ, आटा आणि कांदा नाशिक जिल्ह्यामध्ये पोचलेला आहे. आणि या चणा डाळ, आटा आणि कांदा अतिशय वाजवी दरामध्ये भारत सरकारची ही भारत चणा डाळ नावाने आणि भारत आटा ह्या नावाने आपण वितरित करणार आहोत. ह्याचा उत्तम प्रतिसाद Maharashtra मध्ये देखील मिळेल आणि माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये मिळेल. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
चेक चेक सांगितलं.